हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर आता जस्ट उठले आणि मी आता चालते बाहेर इथंच. आणि सकाळी सकाळी मी ना उठल्यावरती जरा थोडे चालते, कारण एक्सरसाइज म्हणून. आणि दुसरं प्राणायाम वगैरे तर माझ्याकडून होतच नाही सध्या तरी, <laughs> कारण की पोस्ट प्रेग्नन्सी वेगळी आणि सेकंड प्रेग्नन्सीत खूप वेगळं असतं. दोन्हींचे एक्सपिरियन्स खूप डिफरंट असतात. तर इथं मग त्याच्यामुळं सकाळी सकाळी म्हणलं काम वगैरे नाही तर कमीत कमी चालणं म्हणजे एक्सरसाइजच. सगळ्यांचे कॉमन एक कमेंट होती की आता कितवा महिना चालू आहे आणि ॲनोमली सोनोग्राफी पण झाली. तर सध्या मला आहे ना आता सहावा लागला आहे जस्ट आणि पाचवा संपला आहे. आणि आजीच्या अंत्यविधीला यायच्या आधीच पाचव्या महिन्याची सोनोग्राफी झाली होती. नेमकी डॉक्टरकडे जाऊन आलो होतो, कारण की आधीच थोडं थोडं माहीत होतं की आजीचं असं होऊ शकतं, कारण खूप सिरियस झाली होती आजी त्याच्यामुळं. आणि मग त्याच्यामुळे सोनोग्राफी वगैरे सगळं मी करून घेतलं आधी. म्हणजे ऐनवेळेस जर इकडं आलो तर इकडून तिकडं जायची धावपळ नको म्हणून मग तिकडचं डॉक्टरचं सगळं, डॉक्टरकडे व्हिजिट करण्याचं सगळं करून आले होते. आणि आत्ता सहावा महिना चालू झालेला आहे. बघू सातव्या महिन्यात येईल, नाही तर मग नवव्या महिन्यात येईल. इकडं आल्यावरती दुसरं कसलं टेन्शन नाही. पण आत्ता सध्या आहे ना 3 आठवडे झाले आहे इथं थांबून आणि शिवची स्कूल खूप म्हणजे मिस झाली आहे. त्याच्यामुळं मग थोडंसं असं वाटतं की <laughs> प्रेग्नन्सीमुळं त्याच्याकडे थोडं दुर्लक्ष होतं. आत्ता सध्या तो LKGला आहे, पण तसं मी होमवर्क घेते घरी, पण तरी पण स्कूलमध्ये मुलं कसं कॉन्सन्ट्रेशन करतात आणि करतात अभ्यास. घरी आईला अजिबात घाबरत नाही, बोटावर खेळवतं. मी जर त्याला काही शिकवलं ना तो मला उलटं शिकवतो, हे असं नाही ते तसंच आहे. <laughs> त्याच्यामुळे असं वाटतं याला स्कूलमध्ये पाठवलेलंच बरं. बघू आता सेकंड टर्मला तर इकडं स्कूलला टाकू असं वाटतंय, कारण की मग दिवाळीच्या नंतर हो इकडं स्कूलला टाकलं ना त्याचे पुढचे पुढचे मंथ पण वाया जाणार नाही स्कूलचे, कारण इकडं आले तर बरंच 4-5 महिने तरी जातीलच सातव्या महिन्यात जर आलं तर, कारण की प्रेग्नन्सीचे 3 मंथ, त्याच्यानंतर अजून 1 मंथ डिलेवरीचा आराम करण्यात जाईल, 4-5 मंथ असेच जातात. त्याच्यामुळं असं वाटतं त्याला सेकंड टर्मला इथं शाळेत टाकू, बघू असा विचार चालू आहे. तू कसं गळ्यात घातलं दाखव बाबू, पिशवी गळ्यात घातली. इकडे मी काढून देते इकडे. इथं विरान शिवून खेळते, विराला आधी लावले खडे गोळा करायला. ड्रॅगन फ्रुट्स, ड्रॅगन फ्रुट्स खाल्ला.
आता मी ना वीराला आणि शिवला नादी लावते, दोघं खेळते एकमेकांबरोबर. आणि आम्ही बाहेर आलोय, वीरा आणि मी घराच्या बाहेर म्हणजे, आणि आम्ही मस्त खेळतोय. मम्मी घरात ना कोथिंबीरची भाकरी करते माझ्यासाठी. मस्त कोथिंबीरची भाकरी केली माझ्यासाठी. तर आम्ही चाललोय मिरगावला आणि दाजी जाणार आहे त्यांच्या बहिणीच्या घरी, माई आणि दाजी.
सांगता येत.
हा.
माझी अप्सरा आली पाहिजे.
मम्मा, मी असं आवडतो आणि माझ्या हातातच येतं डायलॉग.
हा का?
चालतो का आपल्या वावरात गडका मारून चालतो?
जायचं का बाबा बरोबर?
बोललं व्हायला.
बाबा बरोबर जायचं तिकडं वावरात. हे काय खालचे वरचे दोन्ही पण आहे का? काका मावशील बाई का?
मम्मा, छोटी हंबा ना अशी करते.
कशी करते रे? अशी करते का? मला म्हणतो छोटे आंबा माझ्या बघतीये, मोठी झाली आता ती. शनी शिंगणापूरला जायचं आवरते, आमचं आवरले. वीरा कशी बसली?
आता माझ्या शिवांश आला.
वीरा बाय कर वीरा.
बाय बाय कर वीरा, वीरा बाय बाय कर.
पाहते ना मला.
इथं आहे ना आता वीराला सगळ्यांना भूक लागली, तर आम्ही जेवणासाठी बसलोय. म्हणजे आता इथं आम्ही नाश्ता करण्यासाठी बसलोय आणि सगळ्यांना भूक लागली होती, शिवला वीराला. ना पोहोचलोय, गाडी पार्किंगला लावली आहे आणि दाजी ना प्रसाद वगैरे घेते, हारण ते घेते आणि आम्ही आत्ताच हातपाय धुवून आलोय आणि माझे पाय ना एवढे जबरदस्त झाला. ते काय काय व्हायचंय?
बस बस. याला काय नाही, याला तेलाची बाटली तिकडे घेऊ.
हा, याच्या
काळा धागा आहे, अगरबत्ती, फुल, हे यंत्र आहे. हे कोणतं गुरु शुक्र शनी काय यंत्र आहे, हे
शनियंत्र,
हे घरी घ्यायचं.
शनी यंत्र आहे. हे राहू केतू शनी हे काय आहे ना, हे ग्रह
ते घरी घेऊन जायचंय का?
हा, हे घरी घेऊन जा म्हणे.
हे दोन्ही घरी न्यायचे, हे घरी न्यायचे.
हे धागा हातात बांधा म्हणे.
धागा हातात हे तिथं बाहुली घरी न्यायची नाही, बाकी तिथं व्हायचं.
ही बाहुली गाडीला बांधायची.
आम्ही ना मंदिरामध्ये आलेलो आहे आणि भरपूर गर्दी, कारण की आज श्रावण मधला दुसरा शनिवार आहे, त्याच्यामुळे.
तिथे आता लय बदल झाला ग.
हा ना, आणि गर्दी भरपूर आहे इथं. इकडं मंदिराला जाण्याचा रस्ता आहे, इकडं नवग्रह. नारळ ते दादा कुठे? इथं वाईच आहे वाटतं दादू.
हा, इथंच व्हायचं आहे ना लेडीज पण ते काय नाही.
तिथं गर्दीत दर्शन घेतलं, वरती गेलो नव्हतो कारण खूप गर्दी आहे. आणि आज गेलेत मंदिरामध्ये, म्हणजे वरती आम्ही थांबलो इथंच, आणि कारण गर्दीच एवढी आहे ना. ए शिव, हात सोडून कुठं जाऊ नको, लय गर्दी. इथे ना आता आम्ही महादेवाच्या पाया पडलोय. तर आम्ही ना शनी शिंगणापूरला गेलो होतो आणि येता येता आहे ना अश्विन दिदीच्या नंदेचं घर लागतं, तर तिकडे पण वळालो होतो. का दाजींना गाडी वळून घ्यायची होती त्यांच्या बहिणीकडून, तर तिथे गेलो होतो त्यांच्या घरी. त्याच्यातलं
अजून थोडं ते
झालंय ना आता काय
दुसरं
हे गोठाचं निघालंय.
एवढं येऊ दे.
नाही पण गोड असं नाही, गावठी नारळ
हा छान आहे,
धर रे, विरूला पाजून पाय.
ठीक आहे, लय गोड आहे.
मस्त आहे.
थांब थांब तांबे येऊ दे तो.
तर ना आम्ही ना अश्विन दिदीच्या नंदेच्या घरून निघाल्याच्या नंतर रस्त्याने शिर्डी लागते, तर शिर्डीला आम्ही आलो होतो आणि साईबाबाचं दर्शन झाल्यावरती इकडे आम्ही ना भोजनालयामध्ये आलो होतो जे प्रसाद घेण्यासाठी, म्हणजे जेवण करण्यासाठी.
हा.
आता आम्ही आलोय भोजनालयामध्ये जेवण करण्यासाठी.
न्य.
हाय फ्रेंड्स, तर आहे ना आता आम्ही चाललोय पुण्याला. आज निघायचं आहे आणि बरेच दिवस झाले इथं थांबले. आजीच्या अंत्यविधीला आले होते तेव्हापासून थांबले, बरेच 15 एक दिवस होऊन गेले आणि शिवची स्कूल पण खूप बुडाली. तर आज फायनली जायचं आहे. पप्पा, मम्मी, दाजी आणि माई येते आहे. शिव खेळतोय, आता निघायचं आहे. इकडे ना दाजी गाडी क्लीन करते.
दादू दादून बस तोडलं, आणलं तुला कसं आणलं दादाने, कसं आणलं तुला असं म्हणलं.
असं आणलं, थांबते दादूचं बेत पाहू आपण.
दादा त्याला न्यायचं नाही, इकडे घेऊन जाऊ आपण हा त्यांच्या घरी. हा त्याला न्यायचंच नाही, दादाला नाही न्यायचं, आपण जाऊ त्यांच्या घरी, त्याला गाड्या सगळ्या घेऊन येऊ आज. हा
अश्विन दीदी रेडी झाली बॅग घेऊन. हे सगळ्या बॅगेत ना वीराचे कपडे. मला सांग शिवदादाने काय केलं तर?
काय झालं गो का मारलं होतं.
शिवदादाने
तू काय करायचं माहिती का आता? शिवचा बदला घ्यायचा तिकडे गेल्यावर.
शिवदादाने कसं मारलं?
शिवदादाने मारलं होतं तुला, आता शिवदादा जाणार आहे पुण्याला.
मम्मीला घेऊन चालले मी, मम्मीला पप्पाला, आणि ना मम्मीला थोडा दिवस तिथं ठेवून देणार आहे.
पप्पाला पण,
पप्पाला काय अडचण,
पप्पा काय अडचण ते म्हणते मम्मीला
आमच्या पप्पाला करमत नाही मम्मी शिवाय. तर इकडे ना मी माझं सामान गाडीमध्ये ठेवत होते म्हणजे.
ते प्रियंका मावशी चालली पुण्याला.
वीराला पण न्यायचं आहे, वीराला पण न्यायचं पुण्याला.
तुला जायचं? तुला जायचं? बाबाच आहे, बाबाला नाही यायचं. बुटा नाही घेतले तुझे कोणी.
बाय. इकडे उचकाय दोघं काही फरक नाही ना.
नाही काय ग बाप्पा कुठे आहे?
बाप्पा कुठे गेला? आवाजच कमी झाला.
आता केवढा आवाज देत होती, कॅमेरा चालू झाला लगेच बंद.
आवाजच
इकडं आत्ता चालू आहे आम्ही, वाजले 9:45 ना, नाही 10:45, 10:30 वाजले.
हळूच हळूच लागल डोक्याला, डोक्याला लागल.
आत्ता चालू आहे, 10:30 वाजले.
मीरा
आणि इथं वीरा एवढी खुश झाली जबरदस्त दीदी मावशीच्या घरी येऊन एवढी खुश.
मीरा दीदी मावशीच काय काय नाही ते शिवचं सामान,
सायकल न्यायची आहे, हा सामान न्यायचंय.
सायकल आणि ते गोण्यात भरायचं सगळं, मागं डिक्कीत टाकायचं कोपऱ्यातलं अख्खं सामान.
शिवदादा तसा बी मोबाईलच खेळतो ना आता.
शिवला नाही, शिवला आता गेमच खेळायला आधी तो काय गाड्या नाही खेळत आता.
आजचे दिवस घे बाबा खेळून.
शिव नेऊ का काय मग? ए शिव, शिव
पाय ना किती मग गाडीत काय सांगत होता माहितीये का?
मार्च महिन्यात आलतो.
काय आवाज आहे आता, काय डेअरिंग आहे.
खुशी झाली तिला इथे येऊन.
<laughs>
भयो काय काय ग तुझ्या तिथं काय काय ते आहे ना ग?
किती आनंद झालाय ग लेकराला,
दीदी मावशीने काय काय लावले बाई.
खुशी इतके झालं.
ही न्यायची का आपल्याला गाडी घेऊन जायची?
महादेवची मूर्ती आहे.
ए आपल्या पिशवी ठेव ग, बॅग मध्ये टाक विराच्या, ही विराच्या बॅग मध्ये ठेव. हा अजून ही सायकल.
इकडे एक्सप्रेशन पाहिले का?
हो गाडी कुठे?
इतकी खुशी झाली ना शिवदादाचे खेळणे घेऊन चाल म्हणती पप्पाला घरी.
इकडे कुठं काय आहे? काही वर काय आता लाईट काढून न्यायचं का?
लाईट लाईट
कॅमेरा लय भारी बनवले भाई हो.
लाईट.
ये ये
मावशीकडं.
बघ
हत्ती हत्ती हा हत्ती बघ, मला माहिती बघ.
हा ये बघ.
ए बघ मला बघ बघ हा हा खरंच सुंदर आहे. पडशील पडशील आनंदाच्या भरात. बघितलं ना काय काय हत्ती आहे, लक्ष्मी माता आहे.
तिच्या लक्ष ठेवा कधी सायकल कलंडते.
खरंच आई दीदीचं
न्यायचं.
शिव ए अरे सप्तशृंगीचा ऐक ना.
सगळ्याला दीदीचा फोटो राहिला तिथंच. कोणता ग? बाई बाई काय ग तुझ्याकडे एवढं बाई बाई.
वीरा तू तुमच्या घरी एवढी खुश राहत नाही.
चल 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 ते नेऊ, ते नेऊ, चल गाडीत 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 ठेवायचं आपलं. गाडीत गाडीत.
शिवदादा किती शहाणा झाला ना इथे येऊन.
खरंच शिवदादा लय शहाणा झाला बाई.
हा जाते.
बाबा बाबा.
बाबा.